सांगली महापालिका निवडणुकीत उमेदवारी डावलल्याचा निषेध, उषा पवार यांनी पाठवले मुख्यमंत्र्यांना रक्ताने लिहिलेले पत्र. लाडक्या बहिणीला पक्षाच्या वरिष्ठांकडून न्याय मिळेल असा आत्मविश्वास व्यक्त. उषा पवार. सांगली महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकोणीस मधून भाजपकडून उमेदवारी डावलल्याची चर्चा जोर धरत असताना माजी नगरसेविका उषा अशोक पवार यांनी निषेध व्यक्त केलाय. पक्षाशी थेट संवाद न मिळाल्यामुळे आणि प्रभागात उमेदवारी डावलल्याची चर्चा जोर धरत असल्यामुळे त्यांनी लाडक्या बहिणीच्या पक्षातील अन्यायाविरोधात स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिले असून त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना पाठवले आहे. उषा पवार हे सांगली महापालिकेत अनेक वेळा नगरसेविका आणि दोन वेळा प्रभाग सभापती म्हणून काम करत होत्या. प्रभाग एकोणीस मध्ये त्यांनी रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज व्यवस्था, महिला सक्षमीकरण उपक्रम आणि नागरिकांच्या मूलभूत सुविधांसाठी सातत्याने विकास कामे राबवली आहेत. उषा पवार म्हणाल्या, प्रभागात उमेदवारी डावलल्याची चर्चा जोर धरत असल्यामुळे मी हा कठोर निर्णय घेतला. भाजपच्या सर्वेत मी आघाडीवर होते, जनतेत माझा स्वीकार जास्त होता, तरीही माझा विचार झाला नाही. पक्षातील अन्याय दूर व्हावा यासाठी मी लाडक्या बहिणीच्या न्यायासाठी स्वतःच्या रक्ताने लिहिलेले पत्र लाडक्या बहिणीचे भाऊ, मुख्यमंत्री व पालकमंत्र्यांना दिले आहे. मला पूर्ण विश्वास आहे की पक्षाचे वरिष्ठ नक्कीच विचार करतील आणि लाडक्या बहिणीला न्याय मिळेल, असे मत त्यांनी व्यक्त केले. उषा पवार यांचे अनुभव, निष्ठा आणि जनसंपर्काच्या जोरावर प्रभागात प्रभावी असलेल्या मागणीने आता सांगलीच्या राजकारणात चर्चेचा केंद्रबिंदू निर्माण झाला आहे. कार्यकर्ते आणि नागरिक या घटनेवर तातडीच्या निर्णयाची अपेक्षा व्यक्त करत आहेत.
नमस्कार, मी उषा पवार, सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातून वॉर्ड नंबर एकोणीसमध्ये इच्छुक आहे. त्याचबरोबर मी अनेक वेळा नगरसेविका होते, दोन वेळा सभापती होते आणि या माध्यमातून मी मा वॉर्ड नंबर एकोणीसमध्ये पाईपलाईन पाण्याची, जिथं की आबा सोसायटी वगैरे गव्हर्मेंट कॉलनीत पूर्ण पाईपलाईन नव्हती, तिथं मी पाण्याची योजना करून दिली, रस्ते केलेत. शाहू शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मी अनेक वॉर्ड नंबर एकोणीसमध्ये दोन ते तीन वर्ष झालं काम करते. माझ्या मतदारांचा आणि माझा डे टू डे संपर्क आहे आणि असं असताना त्यातूनसुद्धा मी आज म भाजप महिला मोर्चाची दहा वर्ष झाली महिला मोर्चाची उपाध्यक्ष आहे. एकनिष्ठतेने काम करून ऐन आमदारकीच्या वेळेला मला प्रवेश करून घेतला. दोन वेळेला गाडगीळदादांच्या आमदारकीला मी चांगलं काम केलेलं आहे, एकनिष्ठ राहून मी काम केलेलं आहे. आणि असं असतानासुद्धा की एखाद्या कोणीतरी एक कार्यकर्ता आईला तिकीट दिलं गेलं किंवा तिकीट देत आहेत असं कळतं आहे आणि म्हणूनच मी मला हे अन्याय सहन झाला नाही म्हणून मी माझ्या रक्तातून मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना या लाडक्या बहिणीनं रक्तातून पत्र लिहून त्यांना मी माझ्याशी त्यांना अन्याय झालेला व्यक्त करत आहे आणि त्यांनी तो लक्षात घेऊन मला परत तिकीट द्यावं अशी मी इच्छा व्यक्त करते.